नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीससाठी तुम्ही ज्या परीक्षा दिलेल्या होत्या त्या काही पदांचे निकाल लागलेले आहेत. आतापर्यंत जवळपास सर्वच पदांचे निकाल लागलेले आहेत, फक्त अंगणवाडी पर्यवेक्षिका नॉन पेसाचे निकाल अजून लागलेले नाही आहेत. आणि मित्रांनो, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक महिला असेल, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदांच्या परीक्षा तुमच्या बाकी आहेत. या पदांच्या परीक्षेबद्दल अजूनही कुठल्याही प्रकारचं ऑफिशियल अपडेट ऑफिशियल वेबसाईटवर कोणत्याही जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेलं नाही आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, ज्या पदांचे निकाल लागलेले आहेत त्यातील काही पदांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे वेळापत्रक काही जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आजच्या तारखेमध्ये प्रसिद्ध झालेले आहे. जसं की मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, जिल्हा परिषद लातूर यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर औषध निर्माण अधिकारी या पदासाठी मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी ऑफिशियल वेबसाईटवर वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तुमच्या जिल्हा परिषदेचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे तुमच्या जिल्हा परिषदेबद्दल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत जर काही माहिती प्रसिद्ध झाली असेल तर त्याची माहिती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेली टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, हे आरोग्य विभाग जिल्हा परिषद लातूर यांच्याकडून अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हे टाईप केलेलं पत्र आहे आणि आजच्या तारखेमध्ये हे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेलं आहे. यामध्ये विषयातच देण्यात आलेलं आहे पहा, जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती दोन हजार चोवीस मूळ कागदपत्रे पडताळणी दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याबाबत. तर मित्रांनो, काही जिल्हा परिषदांचे या ठिकाणी अशा पद्धतीनं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे, तर काही जिल्हा परिषदांनी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं होतं त्याबाबत त्यांनी एक आपल्याला स्क्रॉल डाऊन करत माहिती देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची तुम्ही पाहू शकता या ठिकाणी निवडणूक आचारसंहिता असल्यामुळे दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोजित सर्व संवर्गांमधील पात्र उमेदवार यांची कागदपत्र पडताळणी रद्द करण्यात आलेली आहे. पुढील तारीख अलहिदा कळवण्यात येईल याची नोंद घ्यावी. अशा पद्धतीनं काही जिल्हा परिषदांनी निवडणूक आचारसंहिता असल्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रद्द केलेलं आहे. पण काही जिल्हा परिषदांनी नियोजन केलेलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आचारसंहितेच्या आतमध्ये केलं जाऊ शकते, त्यासाठी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तशा पद्धतीचं वेळापत्रकही प्रसिद्ध करतायत. आणि ही जी वेबसाईट आहे ती जिल्हा परिषद सिंधुदुर्ग याची ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी तुमचं जे लातूर जिल्हा परिषद आहे त्यांनी औषध निर्माण अधिकारी या पदाचं तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ठेवलेलं आहे. औषध निर्माण अधिकारी या पदासाठी काय म्हटलं यामध्ये, उपरोक्त संदर्भ क्रमांक एक अन्वये सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत I B P S कंपनीकडून निकाल प्राप्त झाला असून सदर निकाल हा संदर्भ क्रमांक दोन अन्वये औषध निर्माण अधिकारी पदाची गुणवत्ता यादी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जिल्हा परिषद लातूर गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक तीन अन्वये उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तपासणीकरिता तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उमेदवारांना बोलावण्याबाबत माननीय अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी जिल्हा निवड समिती लातूर यांनी मान्यता दिलेली आहे. तेव्हा आपण मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तसेच जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रे त्याची एक प्रत छाया साक्षांकित सह साक्षांकित म्हणजे तुमची सेल्फ अटेस्टेड करून तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्थायी समिती सभागृह, कुठे जायचंय तुम्हाला, स्थायी समिती सभागृह जिल्हा परिषद लातूर येथे न चुकता उपस्थित राहावे. उक्त दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कागदपत्रे पडताळणीकरिता गैरहजर राहणाऱ्या या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची नोंद घ्यावी. तर बघा मित्रांनो, ज्यांनी जिल्हा परिषद लातूर औषध निर्माण अधिकारी या पदासाठी अर्ज केलेला असेल, तुमचे कोणी मित्र मैत्रीण भाऊ बहीण असतील तर त्यांच्यासाठी ही माहिती अर्जंटमध्ये शेअर करा की तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी औषध निर्माण अधिकारी या पदाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जिल्हा परिषद लातूर यांनी अरेंज केलेला आहे. त्या दिवशी त्या तारखेला वेळेत हजर व्हायचं आहे. कुठे? स्थायी समिती सभागृह जिल्हा परिषद लातूर येथे. तर याच पत्रासोबत कागदपत्र व प्रमाणपत्राची यादी त्यांनी दिलेली आहे. कशा पद्धतीची आहे ही यादी, कोणते कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, सोबत न्यावयाचे आहे त्याची लिस्ट त्यांनी दिलेली आहे, ती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ही अशा पद्धतीची लिस्ट आहे मित्रांनो कागदपत्रे प्रमाणपत्रे बाबत. ही जी लिस्ट आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर सर्व डॉक्युमेंट जे लागणार आहेत त्याची नावे तुम्ही या ठिकाणी टेलिग्राम चॅनलवर येऊन वाचू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मची प्रिंट, परीक्षा शुल्क भरल्याबाबतची पावती, त्यानंतर अर्जदाराची माहिती बरोबर असल्याबाबतचे स्वयं घोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेबाबत सर्व मूळ शैक्षणिक कागदपत्र व प्रमाणपत्र, वयाचा पुरावा म्हणून जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र मूळ लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, राखीव प्रवर्ग संदर्भात पुरावा लागणार आहे, राखीव प्रवर्गात ज्यांनी सामाजिक आरक्षणातून अर्ज दाखल केला आहे त्या उमेदवारांसाठी लागू असणार आहे. त्यानंतर ज्या उमेदवारांनी समांतर आरक्षणामधून अर्ज दाखल केला आहे त्या उमेदवारांसाठी लागू, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, अंशकालीन कर्मचारी असल्यास त्याबाबत प्रमाणपत्र लागणार आहे, नॉन क्रिमिनल लागणार आहे, अर्ज सादर करण्याच्या दिनांकास वैध असणारे, दिव्यांग असल्याबाबतचं प्रमाणपत्र लागणार आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावांमधील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला देखील लागणार आहे. त्यानंतर नावात बदल असल्यास महाराष्ट्र शासनाचे मूळ राजपत्र किंवा मॅरेज सर्टिफिकेट देखील लागणार आहे. लहान कुटुंब शपथपत्र विहित नमुन्यात लागणार आहे. संगणक अर्हता प्रमाणपत्र लागणार आहे. ज्यांच्याकडे कम्प्युटर नॉलेज आहे त्यांनी M S C I T केलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी संगणक अर्हता असलेलं प्रमाणपत्र लागणार आहे. अनुभव प्रमाणपत्र लागणार आहे. मूळ ओळखपत्र लागणार आहे, जसं की आधार कार्ड किंवा वाहन परवाना किंवा राज्य निवडणूक आयोगाचे ओळखपत्र किंवा पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक किंवा पॅन कार्ड, कॉलेजमधील I card, यापैकी एक आणावे, नावात बदल असू नये असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर तुमचं जे औषध निर्माण अधिकारी या पदासाठी तुम्ही जर अर्ज केला असेल तर त्याचं तुम्हाला हॉल तिकीट आलेलं असेल मित्रांनो, ते हॉल तिकीट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. या ठिकाणी सोळा नंबरचा मुद्दा देण्यात आलेला आहे, तो पहा, ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र. त्यानंतर उक्त पदांच्या अनुषंगाने जाहिरातीत नमूद सेवा प्रवेश नियम व अटी व शर्तीनुसार आवश्यक सर्व कागदपत्रे या ठिकाणी मागितलेली आहेत. एवढ्या कागदपत्रांपैकी तुमच्याकडे जे कागदपत्र नसेल ते उपलब्ध करून घ्या मित्रांनो, म्हणजे तुम्हाला कागदपत्र तपासणीच्या वेळेस अडचण कोणत्याही प्रकारची भासणार नाही. अजून तरी देखील तुम्हाला हा पीडीएफ वाचायचा असेल तर टेलिग्राम चॅनलवर देऊन देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला सर्व डॉक्युमेंटची लिस्ट पुन्हा एकदा वाचता येईल. त्यानंतर मित्रांनो खाली पहा, सर्व विद्यार्थ्यांची कॅटेगरी वाईज या ठिकाणी यादी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यासोबतच यांच्या जिल्हा परिषद लातूरच्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी सुद्धा दिलेली आहे, तुम्ही या ठिकाणी येऊन देखील ही सदर यादी डाउनलोड करून पाहू शकता. तर मित्रांनो इतर जिल्हा परिषदांबद्दल जशी मला अपडेट मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करत राहील. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा इतर नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.